नमस्कार, आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मोदकातील सारण बनवणार आहोत. हे सारण अगदी 2 ते 3 दिवस अगदी आरामात टिकलं जातं. घाई गडबडीत काय होतं, कधीकधी हे सारण ओलसर राहतं, त्याच्यामुळे मोदक बनवले जात नाही, म्हणजे मोदकाची पारी फाटली जाते. त्याच्यामुळे आज आपण अगदी योग्य त्या प्रमाणात आणि योग्य त्या पद्धतीने आज आपण इथे मोदकातील सारण कसं बनवायचं ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण इथे साहित्य पाहूया. इथे आपण मोदकातील सारण बनवण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा आहे. एकाच वाटीने आपण 2 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे. त्याच वाटीने 1 वाटी आपण इथे गूळ किसून घेतलेला आहे आणि वेलची जायफळ पावडरचा वापर करणार आहोत. शक्यतो हे सारण बनवण्यासाठी पसरट भांड्याचा वापर करायचा. पसरट भांडं म्हणजे तुमच्याकडे जर कढई असेल जाड बुडाची किंवा पातेलं असेल तर पसरट भांड्याचा वापर करायचा. आणि ते आपल्याला एक थेंबसुद्धा पाण्याचा वापरायचा नाही आहे, म्हणजे हे सारण छान 2 ते 3 दिवस टिकलं जातं. इथे आपण आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवलेली आहे आणि स्लो गॅसवर आपण प्रथम 1 वाटी गुळाचा बारीक करून घेतलेला गुळाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर 2 वाटी आपण इथे ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. आता इथे आपण ओलं खोबरं गुळामध्ये छान मिक्स होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. अगदी गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे सारण छान परतवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका. गॅसची फ्लेम जर मोठी केली तर करपण्याची शक्यता असते. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला गूळ विरघळेपर्यंत आपल्याला छान हे सारण परतवून घ्यायचं आहे. जशी कढई गरम होत जाते त्याप्रमाणे इथे गूळ छान विरघळला जातो. गूळ हे बारीक करूनच घ्यायचं किंवा गुळाची पावडर मिळते ती तुम्ही वापरलीत तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता सारण छान आपलं मिक्स होत आलेलं आहे, म्हणजे गूळ छान विरघळत आलेला आहे. इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता हे सारण बनवण्यासाठी एकाच वाटीचा वापर करायचा, म्हणजे घरातील कोणतीही एकच वाटी घ्यायची आणि त्याच वाटीने सर्व साहित्य घ्यायचं मोजून. म्हणजे 1 वाटी गुळासाठी इथे आपण 2 वाटी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. हे सारण बनवण्यासाठी ओल्या खोबऱ्याचाच वापर करा. सुकं खोबरं जर घेतलं तर मग अगदीच कोरडं तयार होतं हे सारण, त्याच्यासाठी ओल्या खोबऱ्याचा वापर करायचा. तर इथे पाहू शकता गूळ छान मिक्स करून झालेला आहे, म्हणजे अगदी छान असं हे सारण तयार करून झालेलं आहे. इथे आपण एक थेंब ही पाण्याचा न वापरता गूळ छान खोबऱ्यामध्ये मिक्स करून झालेला आहे. इथे आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच गूळ छान विरघळून घेतलेला आहे, म्हणजे सारण छान तयार करून घेतलेलं आहे. इथे आपण वेलची पावडर आणि जायफळ पावडर अशी मिक्स करून घेतलेली आहे. गुळाचा पदार्थ असल्यामुळे इथे जायफळाचा अवश्य वापर करा. जायफळामुळे छान असा स्वाद येतो. आवडत असल्यास वापरू शकता, नसेल आवडत नाही वापरली तरीसुद्धा चालेल. इथे तुम्हाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा सुद्धा वापर करू शकता.
खसखस भाजून टाकली तरीसुद्धा छान असा स्वाद येतो. तर इथे मी ड्रायफ्रूट किंवा खसखसचा वापर न करता फक्त जायफळ पावडर आणि वेलची पावडरचा वापर केलेला आहे. एखाद मिनिटभर आपल्याला हे सारण छान परतवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता सारण छान कोरडं तयार करून झालेलं आहे. इथे आता गॅस बंद करायचा आहे. कारण फॅनखाली अगदी थंड होईपर्यंत आपण पसरवून घेणार आहोत. म्हणजे थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता आणि छान 2 ते 3 दिवस अगदी बाहेर काही होत नाही किंवा तुम्ही 8 दिवसासाठी फ्रीजमध्ये सुद्धा हे सारण ठेवून देऊ शकता. नक्कीच एकदा अशा पद्धतीने हे मोदकाचं सारण बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.